चोपड्यात २ गावठी बनावटी कट्टे, पिस्टल व ४ जिवंत काडतूस, आरोपी जेरबंद. गावठी कट्ट्यांची तस्करी थांबता थांबेना. पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब पाटील यांची कामगिरी. अहमदनगर येथील आरोपींना अटक. ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना गुप्त बातमी मिळाली की दिनांक 17 जून 2024 रोजी 20:30च्या सुमारास वैजापूर ते बोर अजंटी रोडवर गेल्या तेल्या घाटात 2 इसम हे घेऊन जात आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी police Naik Shashikant Pardhi, police constable Deepak Shinde, police constable Chetan Mahajan, police constable Abhishek Sonawane आदींनी माहिती देऊन सदर इसमावर कारवाई करण्याबाबत आदेश जारी केले. तेव्हा police Shashikant Pardhi, police constable Deepak Shinde, police constable Chetan Mahajan, police constable Abhishek Sonawane अशांनी वैजापूर ते बोर अजंटी रोडवर तेल्या घाटात सापळा रचून सदर इसम हे त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक शाईन कंपनीची मोटारसायकल, तिचा RTO passing क्रमांक MH 16 CX 9664 हिच्यावर आल्याने त्यांना सदर ठिकाणी थांबवून त्याचे नाव गाव विचारता त्यांनी त्याचे नाव तुषार हनुमंत पवार, वय 20 वर्ष. सदर आरोपी यांच्यावर अहमदनगर जिल्ह्यात 7 गुन्हे दाखल असून त्याच्या अहमदनगर जिल्ह्यातून तडीपार प्रस्ताव पाठवण्यात आले. भरत सुखदेव जायगुडे, वय 22 वर्ष, यांच्यावर अहमदनगर जिल्ह्यात 2 गुन्हे दाखल आहेत. दोन्ही राहणार जामवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर असे सांगून त्यांच्या ताब्यात 2 गावठी बनावटी कट्टे, पिस्टल व 4 जिवंत काडतूस असा एक मोटारसायकल, 2 मोबाईल व 300 रुपये रोख असा एकूण 10,10,403 रिटेक असा एकूण 10,04,300 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर आरोपी विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब पाटील यांनी फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा चोपडा ग्रामीण CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 98, भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 7, 25 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितीन नवरे व पोलीस कॉन्स्टेबल करण पारधी हे करीत आहेत. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव परिमंडळ उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व police Naik Shashikant Pardhi, police constable Deepak Shinde, police constable Chetan Mahajan, police constable Abhishek Sonawane अशांनी केली आहे. CT India News प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.